सर्व बघणाऱ्यांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. मी आज साबुदाण्याची खिचडी बनवलेली आहे. श्रावण महिना आलाच आहे आणि सगळेजण वेगवेगळ्या पद्धतीने साबुदाण्याची खिचडी बनवतात, तर मी माझ्या पद्धतीने एकदा बनवली आहे. साबुदाणा घेतलेला आहे हा छानपैकी मी रात्री भिजत घातलेला आणि थोडंसं एवढं पाणी एक्स्ट्रा ठेवून हा भिजवलेला आहे. शेंगदाण्याचा कूट आहे, भाजून मी हा शेंगदाण्याचा कूट केलेला आहे. जिरं घेतलेलं आहे, मिरच्या, आपल्याला जसं तिखट लागेल तसं आपण मिरच्या घेऊ शकतो. आम्हाला थोडं जास्त तिखट लागतं आणि आम्हाला बटाटा तर आवडतोच, तर मी बटाटा पण टाकणार आहे. सोप्या अशा पद्धतीने पटकन आपण साबुदाण्याची खिचडी करायची आहे. छान असा आपण भिजलेलाच आहे. तर तुम्ही बघा कशी आहे रेसिपी, तुम्हाला पटकन आणि तुम्हाला घरातही सगळ्यांना आवडेल. पटकन बनवणारी वस्तू आहे की वेळ लागतो असं टिफिनला द्या, पटकन होईल. तर छो कमी साहित्यामध्ये तुमच्यामध्ये कढीपत्ता, कोथिंबीर काही चालत असेल तर तुम्ही ते ॲड करू शकता. तर बघा उपासाला पण होते, अशी आपण महिन्यातून दोनदा खाल्ली तर चांगलीच असते साबुदाण्याची खिचडी. तर बघा आता मी कशी बनवते. म्हणजे मी पण बाहेरूनच शिकली की कशी बनवायची, पण कधी नेहमी मी साबुदाण्याला शेंगदाण्याचा कूट लावून घ्यायची, पण या टायमाला तो तेलात फ्राय केला आहे. पहिलाही थोडासा भाजून घेतला तर थोडीशी लालसर होतेच भाजल्यावर जास्त, पण तुम्हाला जर आवडली तर करा, पण मला त्याची चव आवडली आणि चांगला साबुदाणा चिकट नाही होत. पण मी थोडं कमी प्रमाणात तेल आणि शेंगदाणा वापरते, म्हणजे भरपूर वापरणार ना तर ती खूपच सुंदर लागते. फॅमिली मोठी असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात केली तर ती जास्त छान होते. आणि बघा मी कशी बनवली आहे. गॅस चालू केला आहे आता आणि आता छानपैकी तवा पण आपला पॅन तापलेला आहे. तर आपण तेल मी जरा हा पॅन तेल कमी घेतो, तर मी कमीच तेल टाकते. आम्हाला जास्त तेल आवडतच नाही, म्हणजे थोडंसं ड्राय असलं तरी चालतं. तेल तापलं की आपण बाकीच्या वस्तू जिरं, मिरच्या, बटाटा टाकून घ्यायचा आहे. तापलं नाही आहे तेल. तेल तापलेलं आहे, मी जिरं टाकते तेलामध्ये. तुम्ही तुपामध्ये पण करू शकता, तुपामध्ये पण खूप सुंदर लागते हा साबुदाण्याची खिचडी. जिरे छान तडतडले आहे. आता मी मिरच्या घालते.
मिरच्या छान अशा आपल्या तेलामध्ये परतल्या आहे. मी आता बटाटा घालते. बटाटा थोडासा वाफवून झाला की नंतर आपण थोडंसं झाकण ठेवून व्यवस्थित वाफवून घेणार आहे. बटाटा तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरी काही हरकत नाही आहे. थोडंसं मी झाकण ठेवून वाफवून घेते. आता मी शेंगदाण्याचा कूट किसलेला आहे तो घालते पूर्ण आणि तोही छान असा परतून घेते. बरेच जण शेंगदाण्याचा कूट हा साबुदाण्याला लावतात अगोदर, त्याने काय प्रत्येक वेळी साबुदाणा सु-, सळसळीत होत नाही. तुम्ही जर हा परत तेलामध्ये भाजला ना तर खरंच खूप छान होतो. तुम्ही या पद्धतीने पण एकदा करून बघा. कारण मी पण पहिला तशीच करायची, पण जेव्हा मला हे अशी पद्धत कळाली की आपण साबुदाणा, अ, साबुदाण्याला लावायचा नाही, तो पहिलाच आपण तेलामध्ये परतून घ्यायचा, तर मी आता म्हणून त्या पद्धतीने एकदा दोनदा केली, मला आवडली, मग म्हणून मी तुम्हाला आता हे असं करायची पद्धत दाखवते. तर मला आता आवडली आहे. फक्त आता छान भाजून घ्यायचं आहे. थोडासा खरपूस असा भाजला की तो थोडासा लालसर होतो, पण खिचडी छानच लागते. श्रावण महिना येतोय, सगळ्यांचे व्रत व्रतवैकल्य उपास खूप चालू असतात. छान असा कूट आपला भाजून झालेला आहे, तेलामध्ये परतला आहे बरोबर. आता मी साबुदाणा घालते, तोही यात मिक्स करून घ्यायचा आहे.
सगळा व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे. बघा कसा सुटसुटीत दाणा झालेला आहे. आणि आता मी थोडं चवीनुसार मीठ घालते आणि हलवून घेते. कमी तेलामध्ये बनवलेली खिचडी आहे. मी जास्त तेल वापरत नाही, कारण म्हणजे आपलं जर भांडं जर चांगलं असेल तर आपल्याला खिचडी पण हे वस जे आपण पदार्थ बनवू त्याला कमी तेल लागतं. तर म्हणून आपण भांडं नेहमी चांगलं वापरावं, जेणेकरून आपल्याला तेल कमी लागेल. जेवढं गरज आहे तेवढंच तेल वापरून आपण ही खिचडी तयार केलेली आहे. हे बघा, थोडा वेळ मी झाकण ठेवते. खिचडी आपली तयार झालेली आहे. तर आता मी ती प्लेटमध्ये काढून घेते. बघू शकता साबुदाण्याची खिचडी छान अशी तयार झालेली आहे. दाणाही चिकट नाही आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला जर आवडली तर नक्की करा. आणि सोपी पद्धत आहे, मुलांनाही डब्याला द्या, आवडणार आवडतेच प्रत्येक मुलाला आपल्याला साबुदाण्याची खिचडी. खरं उपास तर नुसतं कारण असतं आणि खायला तर सगळ्यांना आवडतं. म्हणून साबुदाणा भिजत घालायचा, रात्री थोडंसं पाणी जास्त ठेवायचं आणि बटाटे पण टाकायचे. पण माझी चांगलीच अशी म्हणजे व्यवस्थित झाली आहे. मी कमी तेल वापरते, पण तेल थोडं तूप तुम्ही जास्त टाकलं तर आणखीन छान होईल. पण दही साबुदाण्याची खिचडी थोडंसं श्रीखंड असलं तरी चालतं. खोबरं आलं तुमच्या सोयीनुसार तुम्ही टाकू शकता. तर मी कशी बनवली आहे खिचडी तुम्ही नक्की बघा आणि आवडली असेल तर नक्की लाईक कमेंट करा. मला तर खूप आवडते. चला तर मग या खायला. छान आहे. तुम्हाला हा व्हिडिओ बघितल्याबद्दलही धन्यवाद. आणि शब्द तर मला नीट बोलता येत नाही आहे, थोडेसे मागे पुढे झालेले आहेत.